या तालुक्याचं आणि मतदारसंघाच नाव निष्ठावंतांच्या तालुक्यामध्ये नावार्पण आलं सेवा सुद्धा हा तालुका निष्ठावंतांचा आहे आणि निश्चितपणे भविष्याकाला सुद्धा हा तालुका निष्ठावंतांच्या तालुक्यामध्ये कारणावर आहे चार कोट रुपये खर्च केला आपल्या बायपास लाईनि अशी पैसे वाटत होते असं काही लोकांनी सांगितलं त्या पंढरपूर वेळेला खालीचे पडून लाईन लागली होती आणि एवढा सगळं खर्च होत असताना भागी माणसं आणतात फरावी माणसं आणतात या ठिकाणचा उपस्थित या कोर्यातला कार्यकर्ता या कार्यकर्त्याला पक्षाने तालुक्यात काय करत तुम्हाला माहित आहे गोवा गो आता

तीन चार वर्षामध्ये या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना कर आमच्याकडून कारण वैद्यकीय क्षेत्रातून सामाजिक क्षेत्रामध्ये येत असताना क्षेत्र बदलत बदलत असताना एक एक पाऊल टाकत असताना निश्चितपणे माणूस कायम चुका होता मी सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे

राजकारणात काम करत असताना आपल्या या निष्ठावंतांच्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाकडून कधीतरी एखादी चूक घडली असेल आणि ती चूक घडल्यानंतर स्वर्गीय आबासाहेबांनी ती पोटात घातलेली असणार आहे याची जाण तुम्ही ठेवली पाहिजे निश्चितपणे स्वर्गातून आबासाहेब आज पाहत असते आणि त्यांना पाहत असताना त्यांच्या नंतरची पहिली निवडणूक आहे आणि त्यांना वाटत असेल की ज्या गोळा गटाने तालुक्यामध्ये गोळ्याची पेटी फुटल्यानंतर विरोधक निश्चितपणे ते मतदान केंद्रावरती मतदान काउंटिंग चालू असताना बाहेर पडायचे आणि ती परंपरा या कोळा गावातील जनता आणि जिल्हा परिषद गटातील निष्ठावंत मतदार करतील की नाही हे वरून आबासाहेब पाहत असते मागच्या सहा महिन्यांपूर्वी बरेचसे या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला मला वाटत उद्या आणि परवाच राहिलेला दोन दिवसात यांच्या सभा होतील की नाही याची खात्री नाही अशी परिस्थिती आज गोळ्यामध्ये आणि या काळामध्ये काल हो काल गाव सभा विद्यमान प्रतिनिधींची आणि प्रतिनिधींची सभा होत असताना ते लाल त्यांनी सभा घेतली बोलत नाही आपल्याकडे पुरावे कधी मागा म्हणजे हे हा ग माझा आणि मतदार इथल्या माझा म्हणून जे सहा महिन्यापूर्वी विरोध होते त्यांना आज नितीला या भागातल्या गावगाळ्यात सभा घेत असताना त्यांच्या धोक्यावर लाल भावता असल्याचे जाणवला मिळत नाही

नाव समोर लावता ते लावत असताना इथली जनतेला चुकीच्या दिवशी करू नका